आणि ते सांगतात की पोस्टा बँकेत पैसे गेले तुमचे, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. यामुळे हे 12 महिन्यांना जी 20-20 हजार रुपयाचं अनुदान आहे, यांनी 12 महिन्यापासून दिलंच नाही मंजूर होऊन, इलेक्शनचंही दाखवून हे केले. आणि आता आम्ही असा इशारा देतो, मी ज्येष्ठ नागरिक महासंघ जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी आता इशारा देतो. तसेच आमचे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आमचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आमचे दादा पाटील आणि आमचे जाईबाई बबनराव भाऊ नेवशे, आमच्या महिला, ह्या सर्व लोकांनी जो ह्या मोर्चाला जास्तीत जास्त लोक आलेले आहेत आणि जर पुढच्या ह्या जर कार्य लोकांना जर पैसे मिळाले नाही आणि वेळेवर ते झाले नाही, आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असं पत्र द्यायला सांगितलं आहे. पत्र बी दिलं आहे ग्रामपंचायतला, ज्येष्ठ नागरिकासाठी विरगुळ केंद्र देण्यात यावा. शासनाच्या नेहमी आहे, शासनाचे ते आदेश आहे. अजून कसल्याही प्रकारचं ते झालं नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी जागेची मागणी केली, जागेची मागणी जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं. 24 तारखेला जागेची मागणी केली, जिल्हाधिकाऱ्याकडे आमची मिटिंग झाली 24 तारखेला. त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं, त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या तहसीलला आणि ग्रामपंचायतला कळून टाकतो की ह्या ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येक संघाला जागा द्या. कर्जतमध्ये 130 ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आहेत. कर्जत तालुक्यामध्ये 130 ज्येष्ठ नागरिक संघ आहेत आणि ह्या ज्येष्ठ नागरिक संघाचं महाराष्ट्रात संपूर्ण कार्य आहे. आणि आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आणि वृद्ध भूमी शेतमजूर महिला संघटना, ज्येष्ठ भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन या मार्गात आम्ही ह्या काम करतो. आज इतके लोक गरीब लोक आहेत सर्व हे, याच्यात कुणी मोठा नाही. हे लोक मोर्चाला कशासाठी आले? स्वतःच्या खर्चीने आले, त्यांच्या स्वतःच्या गाड्या करून आले ते लोक. आज त्यांची परिस्थिती खराब आहे म्हणून इतके लोक आलेत ना. आम्ही फोन केले लोकांना, इतके लोक आले. यामुळे त्या तहसीलदारनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याचा विचार करावा आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांना न्याय देऊन त्यांचे राहिलेले पैसे आणि त्या मिटिंगी वेळेवर घेण्यात यावे. आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेसाठी एक जार आहे शासनाचा, तो जार असा आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये ज्येष्ठ नागरिक तहसील कार्यालयामध्ये 2 प्रतिनिधी घ्यायचे, पोलीस स्टेशनमध्ये 2 प्रतिनिधी घ्यायचे, सर्व खात्यामध्ये 2-2 प्रतिनिधीला ज्येष्ठ नागरिकांचा मान देऊन, त्यांना सन्मान देऊन त्यांना कमिटीमध्ये घ्यायचं आहे. असं असताना आता कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. गेल्या 2 वर्षापासून हा जार आहे आमच्याकडे. आम्ही जार सहित त्यांना दिलं, तरी हा मोर्चा आता आम्ही काढलेला आहे. आम्ही आता बोलणारच आहेत, तहसीलदारला सांगणार आहेत. 15 दिवसात जर निकाल नाही लागला तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर कमीत कमी 10,000 ज्येष्ठ नागरिक गोळा करू जिल्ह्यातून, सर्व जिल्ह्यातून. तर याची नोंद शासनाने घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
कर्जत व वृद्ध भूमिहीन संघटना, शेतमजूर संघटना यांच्या वतीने महामोर्चाचं नियोजन शब्बीरभाई पठाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे. जर खऱ्या अर्थाने जर बघितलं तर संजय गांधी निराधार, श्रावण बाळ आणि इंदिरा गांधी योजना.
1500 रुपयामध्ये आज जर महागाई बघितली तर 30% महागाई वाढली. या महागाईमध्ये कोणाचंही काही भागत नाही आणि हे वृद्ध भूमिहीन जी संघटना, बाकी सगळे वंचित लोक आहेत, यांचं उत्पन्नाचं साधन अजिबात नाही. म्हणून त्यांना एकतर 2500 रुपये त्यांना मानधन वाढलं पाहिजे. दुसरं असं की मानधन हे वेळेवर मिळालं पाहिजे. वेळेवर जर नाही मिळालं तर त्यांची पार पंचायत होऊन जाते. म्हणून त्यांना औषधासाठी किंवा काही खाण्यासाठी हे पैसे वेळेवर मिळावेत. दुसरा विषय असा आहे की त्यांना जी घरकुलाचा विषय आहे, त्या जागा गायरानातल्या दिल्यात आणि त्या त्यांचं निश्चित केलेला नाही. ते गायरान निश्चित करावेत, ते अतिक्रमण शासनाने ग्राह्य धरावं. दुसरं, दर महिन्याच्या मीटिंग हे तुम्ही 4-4, 5-5 महिन्याला जर मीटिंग घेत असाल तर ह्या लोकांचं प्रकरण कसे मंजूर होणार आहेत? तर दर महिन्याला 2 महिन्याच्या अंतर आतमध्ये मीटिंग झाली पाहिजे. दुसरं, तुम्ही उत्पन्नाची आट तुम्ही आता बदलली, आट आहे 21,000, परंतु त्या उत्पन्नाच्या दाखल्याला एक सूची तयार केली. ती सूची अशी केली की ती सर्कलनी तलाट्यानी त्या माणसाच्या घरी जायचं आहे, ते उत्पन्न बघायचं आणि मग तो दाखला द्यायचा आणि मग त्यांनी प्रकरण करायचं. 21,000ची आट ही 50,000च्या पुढची असली पाहिजे, पण 21,000च्या आट जर तहसीलदार माणूस जर त्या गावामध्ये घरी येत असेल तर त्याचं प्रकरण कसं मंजूर होणार आहे? म्हणून खऱ्या अर्थाने या वंचित घटकाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. या मोर्चाचं नियोजन आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आपण हे सगळं मंजूर करावे अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो.
व वृद्ध भूमिहीन शेतकरी संघटनेने आज तालुका लेवलवरचा मोर्चा या ठिकाणी तालुक्यातून मोर्चा या ठिकाणी तहसील कचेरीवर आणलेला आहे. त्या अशा की आता सांगितल्याप्रमाणे दादा सर बोलले असते, शबीरभाई बोलले असते, आमच्या अध्यक्ष अशोक जायभाय बोलले असते आणि महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष बोलले. यांनी सर्वांनी एकच उत्तर सांगितले की वा 2-2, 3-3, 4-4 महिने या ठिकाणी मिटिंगा होत नाही आणि जर मिटिंगा होत नसतील तर या लोकांची जी काय प्रकरणं पडलेली आहेत येऊन त्या प्रकरणाला
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमच्या प्रमुख मागण्या काय असतील?
प्रमुख मागण्या एकच आहे की आलेले जेवढे प्रकरण आहेत ते सगळे मंजूर करण्यात यावेत. दुसरी गोष्ट, दर महिन्याला त्यांना श्रावण बाळ संघटनेचे पैसे मिळाले पाहिजेत. त्यानंतर जे घरकुल रखाडलेले ते घरकुल मंजूर झालेले पाहिजेत आणि लवकरात लवकर तहसीलदारनी याचा निर्णय घेऊन दर महिन्याला मिटिंग घेतली पाहिजे. ही प्रमुख आमच्या मागण्या आहेत की जी काय तालुक्यातून संपूर्ण लोक आज या ठिकाणी एक रुपया खिशात नसताना सगळे वृद्ध लोक या ठिकाणी पैसे STचं तिकीट काढून आलेले आहेत. ती त्यांची तळमळ आहे, त्या तळमळीमुळेच या ठिकाणी ते गोळा झालेले आहेत. तेव्हा तहसीलदारांना माझी पूर्ण विनंती की बाबा या सगळं वृद्ध जे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत, हे सगळे आमचे मायबाप जमा झालेले आहेत, यांच्यासाठी कुठल्या ना कुठल्या प्रकारे न कुठली हायगाय न करता दर महिन्याला मिटिंग घेऊन यांचे पैसे कसे बँकेमध्ये वर्ग केले जातील एवढंच तहसीलदारनी या ठिकाणी बघावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.